सहभागी झालेले प्रथम मी त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की आपण आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात. मी विनंती करेन की पोलीस प्रशासनाला आपल्याला मदत करायची आहे, सहकार्य करायचं आहे. कुठल्या प्रकारचा गोंधळ, कुठल्या प्रकारचे ट्रॅफिक त्याला त्रास होऊ नये. कारण आपण पी I साहेबांना वचन दिलेलं आहे की साहेब, आम्ही कुठल्या प्रकारचा त्रास होईल अशी वागणूक आम्ही करणार नाही, कारण हा समाज शांतता प्रिय समाज आहे. म्हणून मी मगाशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याला हार घालून जे वक्तव्य केलेलं आहे त्यामध्ये माझी प्रस्तावना आम्ही मांडलेली आहे. ख्रिस्ती समाज हा कधीच रस्त्यावर येत नाही, कारण हा अल्पसंख्याकामध्ये मोडणारा समाज आहे. आणि पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला ती शिकवणच दिलेली आहे की एकमेकावर प्रीती करा, आपल्या वैरांवर प्रीती करा, जे तुमचा छळ करतील त्यांच्यासाठी प्रार्थना करा. ही जिवंत प्रभू येशू ख्रिस्ताची प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण आम्हाला दिलेली आहे. परंतु जर समाजावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध उठणं किंवा त्याविरुद्ध न्याय मागणं हे आम्हाला आमच्या संविधानानं दिलेलं आहे. पवित्र शास्त्र हे आमच्या आत्म्याचं संरक्षण करतं, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्हाला या भारतामध्ये राहण्याचा आणि जगण्याचा अधिकार आम्हाला प्राप्त करून देतं. म्हणून नेहमी नेहमी त्या संविधानाची आठवण आम्हाला करून देऊशी वाटते. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून आणि या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही निदर्शनास आणून देतो की आम्ही सुद्धा या महाराष्ट्राचे घटक आहोत, आम्ही सुद्धा या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत आणि या भारतामध्ये राहण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी कोणाची वैयक्तिक दादागिरी चालणार नाही, कोणी कोणावर दादागिरी करू शकत नाहीये. म्हणून जे पडळकर साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते चुकीचं आहे.
ज्या तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीविषयी जर ऑब्जेक्शन असेल त्याला न्याय व्यवस्था आहे, संविधानानं न्याय व्यवस्था आम्हाला दिलेली आहे. कायदा हातात घेण्याचा अधिकार आम्हाला संविधानानं दिलेला नाहीये. भाषा जर बोलायची तर पडळकर साहेबापेक्षा दहा पटीनं रगील भाषा बोलू शकतो हा समाज, परंतु ख्रिस्तानं ती शिकवण आम्हाला दिलेली नाहीये. मारून टाकायची भाषा, कापून टाकायची भाषा, खून करायची भाषा, हातपाय तोडायची भाषा या भारत देशामध्ये चालणार नाहीये. पडळकर साहेब, तुम्ही काही लोकांच्या पसंतीस पडणारं भाषण करता, तुम्हाला वाटत असेल की अशा भाषणानं आमची प्रसिद्धी होईल, परंतु तुम्ही जर प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांच्या जर गेला तर तुमच्याबद्दल नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. कारण ज्या ज्या वेळेस तुम्ही तोंड उघडता त्या त्यावेळेस मात्र काहीतरी बेताल वक्तव्य फक्त ख्रिस्ती समाजासाठीच नाहीये, प्रत्येक समाजासाठी आहे. तुम्ही ख्रिस्ताबद्दल ते वक्तव्य केलंय, मी चर्चमध्ये सांगितलं, ते वक्तव्य ख्रिस्ताच्या सम ख्रिस्ताच्या बाबतीमध्ये केलंय, ज्या ख्रिस्तानं या मानव जातीसाठी आपला वधस्तंभावर प्राण दिला, मानवाच्या कल्याणासाठी त्यानं त्या वधस्तंभावर प्राण दिला, त्या ख्रिस्ताच्या बद्दल तुम्ही बेताल वक्तव्य केलेलं आहे. पडळकर साहेब, तारीख, वार आणि वेळ लिहून घ्या. तुम्ही जर सांगितलंय की ख्रिस्त माझी आमदारकी रद्द करील, तर त्याच जिवंत देवाच्या साक्षीनं सांगतो, येणाऱ्या दिवसात जर तुमची उडती गिन्नी जर चालू झाली नाही तर मला प्रवीण घुले म्हणा. त्याच्याबद्दल आम्हाला बोलायचा अधिकार नाहीये, देवाबद्दल बोलायचा अधिकार नाहीये, ख्रिस्ताबद्दल बोलायचा आम्हाला अधिकार नाहीये. ख्रिस्त ते त्याचं काम पाहून घेईल, परंतु तुम्ही एका चांगल्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला आहात, तुम्ही चांगल्या समाजामध्ये जन्माला आलेला आहात. या भारत देशामध्ये, या भारत देशाची जी परंपरा आहे, जी सुंदरता आहे, तीच याप्रमाणे आहे की या भारत देशामध्ये प्रत्येक समाज हा एकमेकावर प्रीती करणारा समाज आहे. अहो, या मनमाड शहरामध्ये हा निषेध मोर्चा ज्यावेळेस आम्ही काढला तर आमचे सर्व जाती धर्माचे भाऊ आमच्या सोबत आज जोडलेले आहेत. आरपीआयचे आहेत, सर्व इतर संघटनेचे लोक आहेत, आमचा मित्र परिवार आहे. या ठिकाणी अर्धे ख्रिस्ती आहेत आणि अर्धे इतर धर्मी आहेत. याच आम्हाला प्रतीक दिसून येतं की या भारत देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक हा आनंदाने आणि गोविंदाने राहणारा. म्हणून मला या मोर्चाच्या माध्यमातून, या निदर्शनाच्या माध्यमातून मी पडळकर, gopichand padalkar तुमच्या बाबतीमध्ये बरेच काही लोक बोलले असतील, ते मला बोलायचं नाहीये. मला बोलता पण येतं, परंतु बोलणार नाही. माझ्या आई बापानं आणि माझ्या देवानं मला तशी शिकवण दिलेली नाहीये. परंतु मात्र या तुमच्या बेताल वक्तव्याविषयी मनमाड शहरामध्ये सर्व चर्चे, सर्व फादर आणि सर्व मंडळ्या सर्वांच्या वतीनं आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि यापुढं नक्कीच महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म समभाव असलेलं जर सरकार आहे, फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्या सरकारकडे आमचे डोळे लागलेले आहेत. नक्कीच याच्याबद्दल आम्हाला न्याय देतील हीच मी महाराष्ट्र सरकारकडे मी अपील करतो आणि त्यांच्याकडे विनंती करतो. जय ख्रिस्त, जय महाराष्ट्र, जय भीम. ज्याला बोलायचंय त्यांनी कुठल्या प्रकारचं बेताल वक्तव्य करायचं नाहीये. आपले विचार मांडायचे आहेत आणि आपलं नाव शैलेश जाधव यांच्याकडे द्यायचे आणि नंतरच आपलं या ठिकाणी विचार तुम्ही मांडा. आणि स्तुतीस मुळीच योग्य नाहीये. म्हणून सर्व मनमाड शहरातील सर्व ख्रिस्ती समाज आणि इतरही जे समाज आम्हाला यासाठी पाठिंबा देतात त्या सर्वांच्या वतीनं पडळकर यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर उभा राहून आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हे निदर्शनास आणून देतो की झोपेतून उठा, महाराष्ट्रामध्ये जनता सुखी नाहीये, महाराष्ट्रामधील जनता ही तुमच्या सरकारविषयी समाधानी नाहीये. फडणवीस साहेब, डोळे उघडून पहा की समाज रस्त्यावर आलेला आहे, समाजाची काय दिशा झालेली आहे, समाजा समाजामध्ये जाती धर्मामध्ये वैर निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. म्हणून फडणवीस साहेबांना माझी नम्रतेची विनंती करतो की आमदार गोपीनाथ gopichand padalkar यांच्यावर कडक कारवाई करावी आणि आम्ही त्यांची मागणी करतो की त्यांचं आमदार आमदारकी रद्द करावी. जय ख्रिस्त, जय भीम, जय महाराष्ट्र.
फक्त पाळक वर्ग जे पाळक वर्ग, फादर वर्ग ते स्टेजवर बसतील, बाकीचे सर्वांनी खाली बसायचंय. दटे साहेब, खुर्च्या असतील तर द्या. फक्त पाळक वर्ग, पास्टर, फादर हे फक्त स्टेजवर बसतील, बाकीच्यांनी सर्वांनी खाली बसायचं आहे. आणि इथून पुढचं सूत्र सांगते, फक्त पाळक वर्ग, फक्त पाळक वर्ग वरती बसल. आणि ज्यांना कोणाला भाषण करायचं असलं किंवा मनोगत व्यक्त करायचं असलं, जोपर्यंत.